हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें. हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे. ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें.
नमस्कार, मी रवी कुमार. जवाब तो आपको देना होगा बोल सरकार या सदरात 85 आवाजच्या खास स्पेशल रिपोर्टमध्ये आपलं स्वागत. कसे आहात आपण? मजेत ना? मजेत राहा, हिट राहा, फिट राहा आणि हो, आरोग्याची काळजी घ्या. चला तर मग विषयाकडे वळूया. या लोकांना भजनाचं सुद्धा वाईट वाटतंय, या लोकांना भजनाची सुद्धा ॲलर्जी झाली आहे का? श्रीराम आणि श्रीकृष्ण हे तमाम भारतीयांची श्रद्धास्थान आहे, दैवत आहे. महाराष्ट्राच्या बऱ्याच मोठ्या ग्रामीण भागात दोन लोक जेव्हा एकमेकांना भेटतात, जेव्हा तेव्हा संवादाच्या सुरुवातीला रामराम घेऊन एकमेकांना भेटतात, गळे भेटतात, एकमेकांना हस्तांदोलन करतात, तेव्हा रामराम म्हटलं जायचं. अर्थात ही जी परंपरा आहे, ही परंपरा 90% संपल्यात जमा झाली आहे. असो, तो रामराम आपुलकीचा, मैत्रीचा आणि आदराचा होता, एकमेकांबाबत जिव्हाळ्याचा होता. परंतु त्या राम रामाच्या जागी आता जय श्रीराम आला आहे. पूर्वी जय सियाराम किंवा जय सीताराम असं म्हटलं जात होतं, आता ते संपूर्ण गायब झाले आहे. कारण उत्तरेकडील ही सर्व संस्कृती महिलांना दुय्यम दर्जा देणारी, तिय्यम दर्जा देणारी, त्यामुळे सीताराम किंवा सियाराम मधली सीता यांनी पूर्णपणे गायब केली आहे. यांना नकोशी आहे फक्त जय श्रीराम. अशी आता महाराष्ट्रभर संपूर्ण भारतात सुरुवात झाली आहे. आपल्या महाराष्ट्रात सुद्धा समजदार विचारांच्या दक्षिणेकडची कास सोडून उत्तरेच्या दिशेने मोठ्या वेगाने निघालेल्या असल्यामुळे इथेही साहजिकच पूर्वीचं स्नेह, आपुलकीचं, आदराचं प्रतीक असणारं रामराम जाऊन जय श्रीराम अवतरल्याचं आपण पाहत आहोत, जे की एखाद्या ठराविक धर्माच्या द्वेषासाठी खास करून वापरलं जाणारं शस्त्र वापरलं जात आहे. आजपर्यंत तुम्ही पाहिलं असेल, आता तुम्ही पाहणार आहात की काही महिन्यातच रामनवमी येईल. त्यानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रासह बऱ्याच ठिकाणी उत्तरेसह जय श्रीरामाच्या घोषणा देत मोठमोठ्या मिरवणुका निघतील. गेल्या वर्षाचे दृश्य पहा, मग तुम्हाला समजेल.
हे सर्व या वर्षीही घडणार आहे. म्हणजे राम सत्यवचनी, राम म्हणजे मातृपितृभक्त, राम म्हणजे एक आदर्श राजा, राम म्हणजे मोठा भाऊ, राम म्हणजे मैत्री, या सर्व पिढ्यानुपिढ्या संकल्पना समाजात रुजल्या होत्या, परंपरा होत्या. या सर्व परंपरा, या सर्व संकल्पना भारतीय जनता पक्षाने धुळीस मिळवल्या, नामशेष केल्या आणि विशिष्ट समाजासाठी वापरण्याचे हत्यार इतक्या खालच्या पातळीवर नेऊन ठेवल्या या BJP व त्यांच्या मित्रपक्षांनी. माझा सवाल आहे BJPला व त्यांच्या मित्रपक्षांना, असं का वागत आहात? याच्याने आपला देश, आपलं राष्ट्र, आपलं शहर विकासाकडे जाईल का? या शहराने, या राष्ट्राने, या देशाने जी स्वप्न पाहिली आहेत ती स्वप्न पूर्ण होतील का? मी हे का सांगतो आहे आज आपल्याला, असं का सांगावं लागत आहे आपल्याला आज? काल परवा बिहारच्या पटना शहरात घडलेला एक प्रचंड संतापजनक व असह्य करणारी घटना. दिवंगत पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या 100व्या जन्मदिनाचं औचित्य साधून बिहारच्या भारतीय जनता पक्षाने यांच्या वतीने पाटणा येथे बापू सभागृहात एक विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. BJPचे नेते माजी केंद्रीय मंत्री अश्विनी चौबे या खास कार्यक्रमाच्या मुख्य आयोजक होत्या. म्हणून BJPचे सगळेच्या सगळे नेते, उपमुख्यमंत्री, खासदार, आमदार, मंत्री, सगळेच्या सगळे कार्यकर्ते त्या कार्यक्रमात उपस्थित होते. आमदार, खासदार, मंत्री स्टेजवर होते त्या सभागृहात. कार्यक्रमात भोजपुरी भाषेतील स्टार गायिका, त्या गायिकेचे नाव गायिका देवी, तिलाही गाणे गाण्यासाठी आमंत्रित करण्यात आलं होतं. त्या गायिकेला कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच त्या भजनाने करावी असं आयोजकांकडून सांगण्यात आलं होतं, म्हणून तिने भजनाला सुरुवात केली. लक्षात घ्या मला काय म्हणायचं. कार्यक्रम दिवंगत पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या जन्मदिनाचं निमित्त होतं. ज्या सभागृहात हा कार्यक्रम होता त्या सभागृहाचं नाव होतं महात्मा गांधी सभागृहात, अर्थात बापू सभागृह असं ओळखलं जातं संपूर्ण बिहारमध्ये, संपूर्ण राज्यामध्ये. म्हणूनच त्या गायिकेने ते भजन गाण्याला सुरुवात केली.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम, ईश्वर अल्लाह तेरो नाम, सबको सन्मति दे भगवान. ईश्वर अल्लाह तेरो नाम, सबको सन्मति दे भगवान. ईश्वर तेरो नाम सबको सन्मति दे भगवान. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. परंतु त्या भजनामधील त्या ओळी आल्या, ईश्वर अल्लाह तेरे नाम सबको संमती दे भगवान. म्हणून त्या ओळीमुळे भाजपाई तरुणांचं पित्त खवळलं आणि जय श्रीरामाच्या घोषणा देण्याला सुरुवात केल्या व कार्यक्रम बंद पाडला. त्या गायिकेशी उद्धट वर्तन केलं. काही कारण नसताना तिला माफी मागायला.
देखिए, ऐसा है कि भगवान हम सबके हैं और मेरा कोई उद्देश्य राम को याद करने का था और इस राम सीता को याद किया हमने.
हाँ, मेरे साथियों से निवेदन है, जय श्री राम, जय श्री राम.
गाने से आपको कोई भी, मुझे लगता है कि हर्ट होने की जरूरत नहीं है. अगर आप हर्ट हुए हैं, उसके लिए मैं सॉरी कहना चाहती हूँ.
विचार करण्यासारखी बाब आहे. भजन सुद्धा नको आहे बीजेपीला. भजन सुरू असताना जय श्रीराम घोषणा द्यायच्या, दंगल करायच्या, जय श्रीराम नावाच्या घोषणा द्यायच्या, गोमासाच्या संशयावरून निरपराध माणसं मारायची, एका विशिष्ट धर्माची जय श्रीरामाच्या घोषणा द्यायच्या, SC ST वंचितांवर अन्याय अत्याचार करायच्या, त्याही जय श्रीरामाच्या घोषणा देत, अन्याय अत्याचार करायचे तेही जय श्रीरामाच्या घोषणा देत, बलात्काराच्या आरोपांमधून सुटका झालेल्या बलात्कारींच्या जेलच्या बाहेर पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचे, तेही जय श्रीरामाच्या घोषणा देत. भारतीय जनता पार्टी व त्याच्या संघटनांनी धर्मांध आणि उधळ बुद्धीच्या विकृत लोकांनी मागील काही वर्षापासून प्रभू रामांना पुरा बदनाम करून टाकलं, असंही म्हणणं वावगं होणार नाही. आज तुर्तास इथेच थांबूया. तुम्हाला जर का व्हिडिओ आवडला असेल, तुम्हाला जर का ही बातमी आवडली असेल तर बातमीला लाईक करा आणि हो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही बातमी जास्तीत जास्त लोकांकडे शेअर करायला विसरू नका. चला तर मग रवी कुमारला द्या परवानगी. नमस्कार.